मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. सावदा शहरात धाडसी चोरी, सोन्याचे दागिने लंपास. शहरातील स्वामीनारायण नगर मधील रहिवासी भागवत मधुकर कासार यांच्या घरातील देवघराच्या खिडकीचे गज तोडून लाखो रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर प्रकरणी कासार यांनी सावदा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कासार यांच्या घरातील वडिलोपार्जित असलेल्या सोन्याच्या बांगड्या, सोन्याची मंगलपोत, सोन्याची अंगठी, कानातील झुमके असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाले गेले आहे. घटनेची माहिती मिळताच सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पळे पळे यांनी सहकार्यासह पंचनामा केला. तसेच स्वामीनारायण नगरमधील भागवत टिकाराम कोळंबे यांच्या घर तर वैभव बळीराम महाजन यांच्या केडी ग्रुप या दोन घरांमध्येही चोरी झाली आहे.
सकाळी आठ वाजता म्हणजे मी कपडे घ्यायला खोलीत गेलो ना, तर ते खोली उघडत नव्हती.
आणि तुम्ही आणि बोला बोला आणि
सकाळी आठ वाजता बाप्पा खोलीमध्ये गेले तर खोलीची मधून कडी लावलेली होती.
मधून गडी लावली होती, तर कपडे अटकले होते माझे.
या ह्या ही खिडकी तोडलेली त्यांनी रात्री, तिथून जाऊन मध्ये जाऊन अं, घराची कडी मधून लावलेली होती.
हा, मधून गडी लावली होती, कपडे तिथे अटकले होते मला. कपडे कपडे करत होतो मी सकाळचे. मग भाऊला उठवलं, त्याने ते ठोकला दरवाजा, कडी उघडली अचानक.
दरवाजा असा ठोकून ठोकून कडी उघडली तेव्हा समजलं कपाट तुटलेलं आहे.
मग पाहिलं तर एकदम खिडकी उघडी, कपाट उघडलं.
तरी अंदाजे किती माल गेला असेल आपला चोरीस?
आमचं आठ तोळ्याच्या बांगड्या, चार तोळ्याची पोत, अंगठी पाच ग्रॅमची आणि पाच पाच ग्रॅमचे दोन कानातले, दहा ग्रॅमचे टोटल कानातले,
तरी अंदाजे रक- रक्कम किती होईल हो याची?
सात ते आठ लाख रुपयापर्यंत.
नाही जास्त नाही. हा
सात आठ पर्यंत गेलेलं आहे सर्व.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय समजलं?
त्याच्यानंतर
आम्ही इथे बाजूला येऊन पाहिलं, आता इथे या खुर्च्या ठेवलेल्या आहे, आमच्या घरातल्या खुर्च्या नाहीये, ते जे इथून चढलेले होते ते.
हा, आता किती शेतात खुर्ची आमच्या घरातली नाही आहे.
मग.
आम्ही बोलतो, आम्ही नंतर बा बाजूला येऊन पाहिलं तर ह्या घराचं कुलूपही तोडलेलं दिसलं आणि या घराचं कुलूप तोडलेलं दिसलं तर आम्ही त्वरित पोलिसांना परत फोन केला. पोलिस परत आले आणि पाहून गेले. तिथलंही कपाट पूर्ण तोडून टाकलेलं आहे आणि सामान तिकडे तिकडे करून टाकलेलं आहे घरातलं सगळं.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.